राज्यातील सुमारे 8 लाख महिलांना लाडकी बहीण योजनेअंतर्गत आता दरमहा केवळ 500 रुपयांपर्यंतच आर्थिक लाभ मिळणार आहे. यापूर्वी या महिलांना या योजनेतून 1500 रुपये दिले जात होते. मात्र या लाभार्थींना आधीपासूनच नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेतून 1000 रुपयांचा मासिक लाभ मिळत असल्याने लाडकी बहीण योजनेतून मिळणारी रक्कम आता 500 रुपयांवर सीमित करण्यात आली आहे. लाडकी बहीण योजनेच्या नियमानुसार लाभार्थींनी इतर शासकीय योजना घेऊ शकतात. मात्र सर्व योजनांमधून मिळणाऱ्या एकूण मासिक लाभाची मर्यादा 1500 रुपये आहे. राज्य सरकारकडून निवडणुकीनंतर या योजनेची सखोल पडताळणी सुरू करण्यात आली आहे. ऑक्टोबर 2024मध्ये सुमारे 2.63 कोटी अर्ज प्राप्त झाले होते. प्राथमिक छाननीनंतर 11 लाख अर्ज अपात्र ठरले असून आता पात्र अर्जांची संख्या 2.52 कोटींवर आली आहे. फेब्रुवारी आणि मार्च 2025 या 2 महिन्यांमध्ये 2.46 लाख पात्र महिलांच्या खात्यात लाभाची रक्कम जमा करण्यात आली. सध्या राज्यभरातील अर्जांची पुनर्तपासणी सुरू असून पात्र लाभार्थींना पुढील हप्ता लवकरच मिळणार असल्याचे अधिकाऱ्यांकडून सांगण्यात आले. मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी यापूर्वी स्पष्ट केले होते की योजनेचा लाभ केवळ पात्र महिलांना मिळावा यासाठी अर्जांची काटेकोर पडताळणी केली जाणार आहे. त्यांनी हेही सूचित केले होते की तपासणीनंतर लाभार्थ्यांची संख्या 10 ते 15 लाखांनी कमी होऊ शकते. सुमारे 8 लाख महिलांनी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेतून आधीच वर्षभरात 6000 रुपये आणि केंद्र सरकारच्या पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेतून 6000 रुपये मिळतात. त्यामुळे त्या आधीच 12,000 रुपयांचा वार्षिक लाभ घेत आहेत. त्यामुळे लाडकी बहीण योजनेअंतर्गत त्यांना केवळ उरलेले 6000 रुपये देण्यात येणार असून त्यांचा मासिक हप्ता 500 रुपये इतका असणार आहे.